की आपल्याला एकच बदल करावा लागेल, जो ऑगस्ट सप्टेंबरला सर्वजणांना रेट मिळतो म्हणून सगळे पुढे आले.
हां.
मालाची आवक कुठेही कमी नाही.
नाही.
आता सीझन कमी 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 होत जातो, तो आता सीझन वाढत वाढत गेला ऑगस्टच्या नंतर.
हां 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 हां
ऍक्च्युली जून जुलैमध्ये माल जास्त असतो, तर जून जुलैला कमी बागा पकडल्या
हां हां हं.
आणि ह्या ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत आले. आणि झालं एक असं की आपल्याला वाटलं जसे पैसे बनतायत तसं पुढे गेलो, तसं गुजरातवाल्यांना तसंच वाटलं, मध्य प्रदेशवाल्यांना तसंच वाटलं, हिमाचलचा तर सीझन असतोच, तोही त्याच्यामध्ये आला.
हं. हां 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 हं.
आणि कर्नाटक तर ते पण ॲडव्हान्स आलं.
कर्नाटक बी आलं.
कर्नाटक ऍक्च्युली आज मी कर्नाटकची एक गाडी विकली, म्हणजे आयसर आलेला होता, ते सांगितलं एक एक तालुक्याचा असा सीझन आहे, पुढं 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 सरकतो तालुका जिल्हा.
हं. हां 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 हां.
मग हे अलीकडं पलीकडं व्हायला लागली. मग आपण जर जाग्यावर राहिलो तर आपलं नुकसान आहे. मग आपल्याला थोडंसं बदलावं लागेल.
कारण मागच्या आठ दिवसात मागच्या आठ दिवसात उमदी भागात आम्ही गेलतो, तिथं बरेचसे हार्वेस्टिंगला बागा आलेत.
दिवाळीच्या नंतर तर तिथं स्पीड पकडतं अजून.
हां.
उमदी सध्या ज्या काही भागात बॉर्डर बॉर्डीवर बॉर्डरवर आहेत बागा आणि काही कर्नाटकमध्ये बागा आहेत, त्या आपल्या कमी होतात आणि त्या स्पीड पकडतात.
हं, हां. हं, हं, हं.
हा, पण आता सगळेच एका टायमिंगला आल्यानंतर मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवली, जो आठ ते नऊ हजार लोकांनी ती पाहिली.
हं.
त्याच्यामध्ये मी एकच सांगितलं की आता जर पुढचे दोन वर्ष आपल्याला मंदीपासून सावध राहायचं असेल तर आपल्याला बहार बदली करणं गरजेचं आहे.
हो, बरोबर आहे की.
हा, निम्मा समज पाच एकर आहे, अडीच एकर ह्या बारात धरा, अडीच एकर पुढच्या बारात धरा आणि बारा महिने बागा चालू द्या,
हां हां हां.
तरच आपण टिकू. नाहीतर आता काय झालं की इथं सहा महिने माल नसतो म्हणून आपण गुजरात राजस्थानला जे व्यापारी जात आहेत आणि आम्हालाही जावं लागतंय, कारण आमच्याही उधाऱ्या अडकलेल्या असतात, आम्हालाही त्यांच्या मागे जावं लागतंय.
हं, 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 हं. हो, बरोबर आहे की, जावंच लागणार आहे की.
हा, तर त्याच्यात आपल्याला कुठंतरी बदल करायचा असेल तर महाराष्ट्रात एकतर डाळिंबाचं पीक भरपूर लागले आणि त्याच्यात आपण सहाच महिने, सहा महिने कुठल्या, त्याच्यात दोन तीन महिन्यातच एकदम येतोय सगळे.
हं. आता यंदाची परिस्थिती अशी झाली, आता पुढल्या वर्षीची परिस्थिती अशी होणार आहे की डिसेंबरमध्ये लोकांचं बरंचसं विचार आहे की डिसेंबरमध्ये बागा धरायच्या. डिसेंबरमध्ये बागा धरणार, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे मध्ये बराबर हार्वेस्टिंगला येते ते. आणि पुन्हा हे फुगाच करून ठेवणार आहे ते.
हो.
हे जसा ऑगस्ट सप्टेंबरला फुगा करून ठेवला, फुगा जे मोठा झाला ती फुटता फुटना फुगा, तुम्हाला व्यापाऱ्याला बी फुटना आणि शेतकऱ्याला बी फुटना, असा मोठा फुगा करून ठेवला.
हा, आज सोन्यासारखे माल येत आहेत, पण त्याला आमचाही नाईलाज होतोय की कारण त्याला स्पर्धा आहे गुजरातची, त्याला स्पर्धा झाली हिमाचलची, कर्नाटक.
हा, कर्नाटक, हो हो, हिमाचलचं, हां हिमाचलचं.
हो,
आणि त्यात आता सफरचंद हिमाचलचं ते आलं हो, सफरचंद बी घुसलंय.
आणि सफरचंद बी असं आलं की जसं ते एखादा धरणाचा बांध फुटावा तसं ते तसं त्यांचं रस्ते खराब झाले होते, रस्ते बंद होते, त्यामुळं डाळिंब पण थांबलेलं होतं आणि सफरचंद पण थांबलं होतं यायचं.
हां, तसं तसं झालं ते. हां,
ते एवढ्या स्पीडने आलं बाहेर की त्याच्यामुळं सगळं मार्केट डाऊन झालं.
हं.
हा, तरी पण आता जे रेट मिळत आहेत ते आजही मार्केटमध्ये चांगले मिळत आहेत, पण जागेवरती ग्राहक खूप मंदी कमी रेटमध्ये मागतोय.
अहो शेत हा या पहिल्या पिकावाल्यांना प हे जर या रेटमध्ये खर्च सुद्धा निघत नाही. दुसऱ्या पीकवाल्याला सरासरी ॲव्हरेजली रेट जर काढले तर दहा टन एकरी निघतोय. तो कुठल्याला निघतोय?
हा
तिसऱ्या चौथ्या पिकावाल्या बहारवाल्याला निघतोय.
हा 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 हा
आणि तो सत्तर सत्तर रुपये जरी म्हणलं तरी तो तिसऱ्या तिथून तिसऱ्या पिकावाल्यांना परवडतंय, कारण त्याला बांबूचा खर्च नाही, ताराचा खर्च नाही, मेकांचा खर्च नाही.
हम्म.
तो खर्च पूर्णपणे थांबलेला आहे.
हा हो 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 हो
त्याचा त्याचा खर्च त्यांना खर्च कुठला? पेस्टिसाईड, फंगिसाईड, कीटकनाशक, बुरशीनाशक हाच खर्च आहे त्यांना फक्त.
बरोबर आहे.
कारण एकरी दोन लाख रुपये, दोन ते तीन लाख रुपये. अहो फिर बांधाव खुर फिरती खुर्ची टाकून जर बसला ना शेतकरी, तीन लाखाच्या वर एकरी खर्च होत नाही.
हं. हा
दहा लाख रुपये जरी दहा टन जरी उत्पन्न निघलं तरी ते सात लाख रुपये होते. चार लाख रुपये प्रॉफिट राहते. चार लाख रुपये म्हणलं तरी ऊसाची काय आपले होत नाहीत,
हो ऊसाची होत नाही.
ऊसाचे होत नाहीत. ऊस बघा ना, आता ऊस जाईल ॲव्हरेजली आता तीन साडेतीन हजार रुपये टनावर, ठीक आहे. आणि आता हे पा जमिनी ह्या पाणथळ झालेल्या आहेत त्या लोकांच्या, कारण लोकांना सवय लागलेली आहे की पाणी सोडायचं आणि निघून जायचं.
हा
असं काही शॉर्टमध्ये पाणी देत नाही ती.
हा हा हा
आपण बागांना जसं पाणी हे करतो तसं.
बरोबर
आणि ऊस किती जातो एकरी जाऊन जाऊन साठ टन, लय जरी अतिहुशार असेल तर साठ टन ऊस, सायंत्रिक अठरा, दोन लाख रुपये जाते, एक लाख रुपये खर्च जातो आणि एक लाख रुपये राहतात.
बरोबर. हो,
त्या पटीत हा त्या पटीत डाळिंबाचं हे उत्पन्न चांगलं होतं या.
एक लाख राहतात. खूप चांगले आहे, पण आपल्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि या क्लायमेटमध्ये खर्चही वाढलेले आहेत.
अहो ते तोंडाला रगात लागलंय हो, त्यामुळं कसं झालंय, त्यामुळे ते कमी घेऊ वाटत नाही ना, कमी थांब नाहीच घरी.
<laughs> हं. <laughs> नक्की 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 नक्की.
<laughs>
आता फक्त एक तुम्ही सर्वांनी आता बदल करा की कुठंतरी बारा महिने महाराष्ट्रात डाळिंब येईल आणि बा आणि एकमेव पीक असं आहे की त्याला बारा महिने खाणारा वर्ग आहे.
हां हो, बारा महिने आहे.
हा, म्हणजे तुम्ही कुठल्याही महिन्यात आणा ते डाळिंब पिक विकणारच आहे, लोक खाणारच आहे. तसं तुम्ही द्राक्ष दुसऱ्या इतर महिन्यामध्ये मला विकून दाखवा
नाही ना, नाही, आणि येतच नाही ते,
आणि येतही नाही.
येतच नाही, त्याला गोडीच उतरत नाही. महाराष्ट्रातला महाराष्ट्रातलं असं क्लायमेट आहे की चारही सीझनला मृगबहार, हस्तबहार, आंबियाबहार किंवा या तिन्ही बहाराला आपलं हे डाळिंब येऊ शकतं या,
हा हो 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 हो
पण हे दुसरं पीक येऊ शकत नाही. बरं आंबा आंबा इतर सीझनला धरून चालतोय का?
नाही. हो
नाही येत ते.
नाही सर, नाही नाही.
तसं डाळिंब हे कधीही येणारं पीक आहे आणि हमखास उत्पन्न देणारं शेतकऱ्याला पीक आहे.
हा. हो हो हो. म्हणून आता एकच आहे की बदलाचं वारं वाहायला जर सुरुवात झाली तर डाळिंबाचं भवितव्य राहील, नाही तर आम्हाला विकायला सुद्धा अडचण निर्माण करील.
नाही, आता काय झालंय माहिती आहे का, सुशांत सुर्वे सरांनी जसं पहिलं सांगितलं होतं की जर याला तेल्यावर जर औषध नाही निघलं तर कांद्याची जी परिस्थिती आहे ती डाळिंबाला होईल.
हा
परंतु आता प्रगत टेक्नॉलॉजीनुसार हे तेल्यावर सुद्धा बरेचशी औषधं निघालेली आहेत.
निघाले ना,
हां, त्याच्यामुळे हे बिकट परिस्थिती झाली. म्हणजे असं रोकट असं डाळिंब कोणच आणू शकत नाही. डाळिंब येतंय ते सगळं स्टॉपमध्ये टॉपमध्येच येतंय.
येऊ द्या ना. बघा उद्याचं भवितव्य, याला एक्सपोर्ट वाढेल, याला प्रोसेसिंग वाढेल, याला खाणारा वर्ग वाढेल, थोडंसं रेट खाली येईल, पण त्याची विक्री वाढेल.
हां,
पण
ज्याची क्वालिटी चांगली आहे ना त्याला निश्चितच पैसे होतील,
हो, निश्चित निश्चित निश्चित.
पैसे होणारच आहेत निश्चित.
हो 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 हो. त्यामुळं
पण गेल्या वर्षीचं असं झालंय, गेल्या वर्षीचं तुमच्यामुळे इतकं शेतकऱ्यांचा फायदा झालाय. तुम्ही जसजसे अंदाज सांगत गेला तसतसे रेट हे चढे राहिले होते.
हा
आता या वर्षी असं झालं, या वर्षी काय झाले, तुम्ही मग शेतकऱ्यांसाठी पूर्णपणे धडपडला, परंतु ह्या वातावरणाने काही साथ दिली नाही.
<laughs> हा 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 हा
वातावरणाने साथ दिली नाही. तुम्ही सांगितलं होतं की गणपती झाल्यानंतर रेट वाढतील, रेट ही वाढलेच.
वाढले.
परंतु
आणि पंजाबला जिथं पाऊस आला, पंजाब हरियाणा जसा डुबला, आता इथं आपण पाहतोय शेजारी आष्टी किंवा भूमपरांडा किंवा तशी अवस्था तशी अवस्था तिकडं झाली.
बी हा बी हां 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 सोलापूर जिल्हा बरंचसं. हां,
मला सांगा, आता मी काय ब्रह्मदेव नाही, मी तुम्हाला मार्च मार्च एप्रिलला सांगितलं बाजार पडले तर पावसानेच पडतील, नाही तर ह्या वर्षी ह्या वर्षी बाजार पडले नाही पाहिजेत.
हो बरोबर आहे की.
पण आता त्यात पण थोडंसं काही सेटिंग पीक धरलं गेलं पुढं, म्हणजे गुजरातमध्ये धरलं गेलं. आता एका सगळ्या गावाचा तर सर्वे होत नाही, पण जनरली पिकांचा सर्वे होत असताना कुठली पिकं बाजारात येत, तर आता सफरचंद बी नव्हतं मधल्या ऑगस्टच्या अगोदर ना, आंबा नव्हता, मग डाळिंबाचे पैसे हे झालेच पाहिजे होते, तर डाळिंब सरकले एकाच टायमिंगला पुढं.
हां, हो.
हा, तर असो कसं आहे तरी आपण जाग्यावरच्या रेटनुसार मार्केटमध्ये रेट टाईट राहिल्यामुळं जागेवाल्यांना पण शेतात ते टाईटच घ्यावं लागलं, नाहीतर नाहीतर आज तीस आणि चाळीस वरून पन्नास रुपयावर डाळिंब येऊन थांबला असता.
हो, टाईट घ्यावं लागतं. हां हां. अहो, वेळोवेळी अपडेट देणारी जर एकमेव संस्था जर म्हणलं तर K. D. Choudhari हेच नाव घेतलं जातं या.
<laughs>
कारण कोणीही सांगत नाही, कोणी व्यापारी सांगितलंय का की मला बाबा आज दोन रुपये रेट वाढला आहे म्हणून? कोणच सांगत नाही.
नाही, पडलेलं सांगितलं सगळ्यांनी, बॉर्डर बंद आहे सांगितलं, वाढलेला कुणी एका तरी सांगितलं का मला सांगा, त्याचा सत्कार करू आपण.
राहू दे म्हणते. हां, मग मी तेच म्हणतोय की ब अहो बॉर्डर बंद व्हायच्या आधी मला सांगा ना, कोणाचा माल आहे एक्सपोर्टला जाणारा किंवा बॉर्डरवरनं बांगलादेशला जाणारा माल? एक पण व्यापाऱ्यांना रेट पाडायचेत म्हणून सांगतेत काय बॉर्डर बंद आहे. बॉर्डर बंद फक्त रेट पाडण्यासाठी सांगतेत ना बॉर्डर बंद आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
असं काही नाही, तुमच्यामुळंच शेतकऱ्यांचं भलं होतं या, असंच भलं करत राहो.
नाही, मी दोन तीन दिवस काय झालं, थोडीशी आवक कमी होती म्हणून मी ऑफिसला नाही गेल्यामुळे व्हिडिओ नसेल बनल्या, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण आज गेलो तर आज मी माझ्या कामातच अडकून गेलो, पण काही हरकत नाही, मी वेळोवेळी तुम्हाला अंदाज देत जाईल आणि शेतकऱ्यांना जे उद्याची भविष्य काय हे समजत जाईल.
हां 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 हां.
हम्म, काळजी करू नका, करतो मी.
Okay okay okay.
Okay, धन्यवाद धन्यवाद.